केस गळतीवर एकतीस उपयोगी टिप्स. एक. नेहमी कोरडे केस ठेवल्याने केसांच्या मुळांपर्यंत पोषण पोहोचत नाही, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी केसांना खोबरेल तेल हे लावावे. नंबर दोन, केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी शिकेकाईच्या पावडरने केस धुतल्याने फायदा होतो. नंबर तीन, केस धुताना शॅम्पू नेहमी पाण्यात मिक्स करून केसांना लावल्यास सगळ्याच बाजूने केस स्वच्छ धुतले जातात. नंबर चार, केसांना धुतल्यानंतर कधीही टॉवेलने झटकून पुसू नये, नेहमी हलक्या हाताने कोरडे करावे. नंबर पाच, केसांच्या आरोग्य चांगले राहण्यासाठी आळशीच्या बिया खाव्यात, यामुळे केसांची वाढ होते आणि केस दाट होतात. किंवा आळशीच्या बिया पाण्यात शिजवून जेल स्वरूपात झाले की थंड करून केसांना लावावे, याने केसांना शाईन येते आणि केसांची प्रत सुधारते. नंबर सहा, मेहंदी लावल्यानंतर केस फक्त पाण्याने धुवावे, नंतर कोरडे करून खोबरेल तेल लावावे. दुसऱ्या दिवशी केस धुताना माइल्ड शॅम्पूने केस धुवावे, यामुळे केसांना मेहंदीचा कलर छान येतो. नंबर सात, केस मजबूत करण्यासाठी पिकलेल्या केळीचे मिश्रण देखील केसांना लावल्यास केस सिल्की आणि मजबूत होतात. नंबर आठ, केसांसाठी मेहंदी ही महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदी मुळापासून केसांना नैसर्गिक चमक देते, तसेच त्याचे प्रत सुधारते. त्याप्रमाणे नैसर्गिक डाय म्हणूनही वापरता येतो. नंबर नऊ, केसांच्या चांगल्या वाढीसाठी कुठलेही केमिकलचे शॅम्पू वापरू नका, यामुळे केस डॅमेज होऊ लागतात आणि गळतात. यासाठी माइल्ड आयुर्वेदिक शॅम्पू वापरा. नंबर दहा, नारळाचे तेल केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मुळे चांगले राहतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. आठवड्यातून किमान दोन वेळा नारळाच्या तेलाने केसांना मसाज करावे. नंबर अकरा, केसांची चांगली वाढ होण्यासाठी अर्धा ग्लास पाण्यामध्ये green tea, aloe vera gel चार चमचे टाकून ठेवा आणि हे मिश्रण स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. याचा रेग्युलर वापर केल्यामुळे केस गळती कमी होऊन केस दाट होतात. नंबर बारा, केसांना कांद्याचा रस लावल्याने ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होते. जर केस गळती कमी करण्याची गरज असेल तर कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावावा, त्यामुळे स्कल्पचे इन्फेक्शन दूर होऊन केसांची चांगली वाढ होते. नंबर तेरा, नेहमी केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रखडून पुसू नका किंवा विंचरूही नका. केस सुकल्यानंतर विंचरावेत. नंबर चौदा, केसांची गळती कमी करायची असेल तर केस धुण्याअगोदर तेल लावावेच. नंबर पंधरा, केसांची लांबी वाढण्यासाठी खोबरेल तेल, आवळा पावडर एकत्र मिसळून केसांच्या मुळाशी मसाज केल्याने केस वाढू लागतात.
नंबर सोळा, केस पांढरे होऊ नये म्हणून कढीपत्त्याची पेस्ट बनवून त्यात खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास केस पांढरे होणे मुळापासून कमी होते. नंबर सतरा, केसांना गरम पाण्याने धुतल्याने केस कमजोर होतात, त्यामुळे केसांना कधीही गरम पाण्याने धुवू नका. कोमट पाणी तुम्ही वापरू शकता. नंबर अठरा, डोक्यावर केस विरळ झाले असतील तर दोन चमचे मेथीदाणे रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी अर्धा ग्लास पाणी टाकून पाच मिनिटे उकळून घ्या. यामुळे मेथीचा अर्क पाण्यात उतरतो. नंबर एकोणीस, आणि तेच पाणी थंड झाल्यावर त्यात व्हिटॅमिन ईच्या तीन कॅप्सूल टाका आणि हे टोनर स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. तीन वेळा केसांना स्प्रे करा. यामुळे केसांमधील कोंडा निघून जातो, केस गळणे थांबते, त्याशिवाय केस दाट देखील होतात. नंबर वीस, केसांना नॅचरली ब्राऊन कलर येण्यासाठी बीटरूटचा रस करून किंवा कॉफी पावडर आणि चहापत्ती मिक्स करून मेहंदी पावडरमध्ये घाला. यांनी केसांना नॅचरल ब्राऊन कलर येतो. नंबर वीस, केस लांबसडक आणि सिल्की होण्यासाठी मिक्सरला आवळा आणि थोडेसे तूप घालून फिरून पेस्ट करून घ्या आणि त्याने मालिश करा. अर्ध्या तासाने केस धुवा. त्याच्या वापराने केस लांब होतात. नंबर एकवीस, कोरफडीचा गर केसाला लावल्यास केस गळणे थांबते, तसेच केसांची वाढ होण्यास मदत होते आणि केस मऊ आणि मजबूत होतात. नंबर तेवीस, केसांच्या जलद विकासासाठी नारळाच्या दुधाने किंवा तेलाने आपल्या टाळूची मालिश करा. हे केसांचे तुटणे कमी करून, केसांचे नुकसान रोखून आणि केसांना बळकट करून केस गळणे कमी करते. नंबर चोवीस, महिलांसाठी अंडी, मध आणि ऑलिव्ह ऑइलपासून बनवलेला हेअर मास्क घरच्या घरी बनवलेला वापरा. यामुळे हा हेअर मास्क लगेचच केस गळणे कमी करण्यासाठी चांगले काम करतो. नंबर पंचवीस, कढीपत्ता हा नवीन केसांच्या वाढीस उत्तेजन देतो आणि केस गळणे थांबवतो. कढीपत्त्यातील बीटा कॅरोटीन आणि प्रोटीन्स केस अधिक मजबूत करण्यास मदत करतात, तर लोह आणि जीवनसत्व बी आणि सी स्काल्पचे पोषण आणि केसांच्या निरोगी वाढीस मदत करतात. त्यामुळे कढीपत्ता वापरून तुम्ही केसांसाठी अधिक चांगले पोषण मिळवून देऊ शकता. नंबर सव्वीस, केसांची घट्ट वेणी किंवा इतर घट्ट केशरचना टाळल्यास केस तुटण्याची शक्यता कमी होते. नंबर सत्तावीस, अंड्यातील प्रथिने केसांची वाढ सुधारण्यास मदत करतात. अंडी, मध आणि ऑलिव्ह ऑइल एकत्र करून मास्क तयार करा आणि केसांना लावा. नंबर अठ्ठावीस, जर ताणतणाव आणि डिप्रेशनमुळे असेल तर केस गळण्याची शक्यता वाढते. त्यामुळे योगा, ध्यान आणि इतर प्रकारे तणाव कमी करा. नंबर एकोणतीस, आहारात vitamin A, B, C, D, E आयरन, झिंक आणि प्रोटीनयुक्त आहार घ्या. नंबर तीस, रात्री केस बांधून झोपल्यास केस तुटण्याची समस्या कमी होते. नंबर एकतीस, सर्वात महत्त्वाची टिप्स, काहीही केमिकलयुक्त पदार्थ केसांना लावू नये. जर या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.